Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचे सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधी यांची दीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेली सोलापूर ते मुंबई विमानसेवेची मागणी सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण होत आहे. डीजीसीएकडून स्टार एअरला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी मिळाली आहे. तसेच महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटी यांच्याशीही स्टार एअरचा करार झालेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. महाराष्ट्र एअरपोर्ट ऑथॉरिटीचा स्टार एअरशी करार झाल्याने सोलापूर ते मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे. स्टार एअर लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून साधारणतः सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सोलापूरहून मुंबईला पहिले प्रवासी विमानाचे उड्डाण होईल. ही विमा विमानसेवा सुरू झाल्यास सोलापूरचा औद्योगिक, व्यापारी, पर्यटन आणि शैक्षणिक विकास होण्यास मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनाने नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत चौदा कोटींची वायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून सोलापूर पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला आहे.